अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. येत्या गुरुवारी दीप अमावस्या आहे, तर त्या दिवशी काय योगायोग, त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग पण आहे. ज्या दिवशी गुरुवारी पुष्यामृत येत असतो तेव्हा गुरुपुष्यामृताचा योग बनत असतो. म्हणून दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला गुरुपुष्यामृताच्या पण सेवा करायच्या आहेत आणि आपल्याला अमावस्याच्याही सेवा करायच्या आहेत. अमावस्याला आपल्याकडे म्हणत असतात की अमावस्या ही खूप वाईट दिवस असतो किंवा खराब दिवस असतो, पण सगळ्यात जास्त माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात सुंदर दिवस म्हणजे अमावस्येचा दिवस असतो. अमावस्येच्या दिवशी आपण ज्या काही सेवा करत असतो त्या सेवा त्वरित फळ देणाऱ्या सेवा असतात. आपल्याला ज्या तुमच्या मनात शंका असतील किंवा मनात ज्या काही अडचणी दुःख असतील त्या तुम्ही अमावस्येच्या दिवशी आपण सेवा करून प्राप्त करू शकतो. अमावस्येच्या दिवशी कोणकोणत्या सेवा केल्या जातात? अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्याजवळ जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राच्या वरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही कुंकुमार्चन करतात त्यावेळेस आपल्याला 16 वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे. तुम्हाला वेळ नसेल किंवा तुमच्याजवळ टाईम नसेल किंवा तुमचं सगळ्या गोष्टी जमत नसेल तर तुम्ही तुमच्या वेळेत तुम्हाला जेव्हाही भेटेल तेव्हा तुम्ही कुंकुमार्चन आपल्या याच्यावरती एकदा पण कुंकुमार्चन जर तुम्ही केलं तर त्या दिवशी तुम्ही एकदा कुंकुमार्चन आवर्जून करा. आणि त्या कुंकवाचं मग काय करायचं, तर तो कुंकू जर तुम्ही टाकलेला असेल तर कुंकू रोज आपल्या कपाळाला लावायचा, कारण की कुंकुमार्चन केल्यानंतर ते त्याचं खूप प्रभावी कुंकू होत असतो आणि त्याच्यावरती आपलं 16 वेळेस श्रीसूक्त म्हणून किंवा मग एकदा श्रीसूक्त म्हणून आपण कुंकुमार्चन केलेलं असतं ते आपल्याला कपाळी लावल्यावरती आपलं संरक्षणही होत असतं. म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करून आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. असं याच्या वेळी असं तुम्ही म्हणणार की बाबा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या सेवा करणं गरजेचं आहे का? पण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी असो किंवा जे आपल्या घरामध्ये जी प्राप्त लक्ष्मी आपण केलेली असते ती टिकून राहण्यासाठी, आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी पण आपण सेवा करणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही माता लक्ष्मीच्या आणि विष्णू भगवानांच्या जितकी जास्त सेवा होईल तितकी जास्त तुम्ही आवर्जून ह्या दिवशी तुम्ही शक्य असेल तर तुम्ही नक्कीच सेवा करा. आणि तुम्हाला संध्याकाळी दीप अमावस्या आहे म्हणून दीप अमावस्या असल्यामुळे तुम्हाला सगळे दिवे तुमच्या घरात जितके दिवे असतील तितके दिवे तुम्हाला स्वच्छ धुवायचे आणि स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी येण्याच्या टायमाला ज्यावेळेस आपल्या घरामध्ये संध्याकाळी लक्ष्मी येण्याचा टायमिंग असतो त्यावेळेस तुम्हाला सगळे दिवे स्वच्छ मांडून त्यांची पूजा करून आणि त्यांना पेटवून आणि संध्याकाळी त्यांची आरती करून दिव्यांची आरती करा किंवा देवांची आरती करा. आरती करून आपलं घर हे दिव्यांनी प्रज्वलित करून टाका आणि सुंदर असं अमावस्येची तुम्ही अशी पूजा करू शकतात किंवा सेवा करू शकतात. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये तर लहान मुलं असतील तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला भात शिजवायचा आहे. तो भात त्या भातात मीठ टाकायचा आणि आपल्याला आळणा भात करायचा आहे आणि तो भात घरामध्ये कोणीही खाऊ नका. फक्त आपल्याला जो उपाय करायचा आहे त्याच्यासाठीच तुम्ही बनवा आणि तो उपाय तुमच्या मुलांवरती करा. तुमच्या मुलात जर तुमचे मुलं जर कटकट करत असतील, चिडचिड करत असतील, तुमचं खूप त्रास देत असतील, नेहमी रडत असतील, किरकिर करत असतील किंवा तुमचे मुलं मोठे असतील, नजरदोष होत असेल, काही त्रास होत असेल तर तुम्ही हा उतारा आवर्जून करा. कच्चा म्हणजे भात शिजल्यानंतर त्याच्यात मीठ टाकायचं नाही आणि आपल्या मुलावरनं त्यांना खालून खालून असं 3दा ओवाळायचं आहे. 3दा ओवाळल्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा, मंत्र म्हणू शकतात किंवा तुम्ही नंतर तुम्ही म्हणा की माझ्या मुलाला काही नजरदोष लागलेले असेल तीही सगळी निघून जाऊ दे आणि माझ्या मुलाला सुख समृद्धी आरोग्य आयु लागू दे असं म्हणून पण तुम्ही उतारा केला तरी चालेल. हा उतारा तुम्ही तुमच्या ओपन टेरेस असेल तर तिथं ठेवू शकतात, खिडकीमध्ये ठेवू शकतात किंवा गच्चीवरती जाऊन ठेवू शकतात. तर तुम्हाला आता नंतर गुरुपुष्य अमृत योग आहे. गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी तुम्ही कोणतीही गोष्ट घेतली ती कधीही वाया जात नसते किंवा आपल्याला ती मोडण्याची गरज येत नसते. म्हणून ह्या दिवशी छोटी मोठी कोणी घर घेत असतो, कोणी गाडी घेत असतं किंवा कोणी सोनं करत असतं, कोणी ना कोणी छोटे मोठे वस्तू खरेदी करत असतं आणि त्या दिवशी आपल्याला गुरूंची सेवा पण करायची आहे. तुम्ही महाराजांचं स्वामी चरितामृत ह्या ग्रंथाचं पाठ करायचं आहे, तारक मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ मंत्राची माळ जप करू शकता. त्या दिवशी आपल्याला गुरूंची भरपूर सेवा करायची आहे. जितकं झालं तितकं आपल्याला भगवानांबरोबर आपल्याला देव म्हणजे आपल्या गुरूंचीही सेवा करायची असं म्हटलं जाईल. गुरुचरित्राच्या पारायणात म्हटलेले आपल्याला एक प्रकारे देव वाचवायला म्हणजे देव आपल्यावर नाराज झाले तर आपल्याला गुरु वाचवू शकतात, पण गुरुच जर नाराज झाले तर आपल्याला देवही नाराज देवही वाचवणार नाही किंवा कोणीच वाचवू शकत नाही. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर भगवानांच्या सेवेसोबत तुम्ही आपल्या गुरूंचीही सेवा करायची आहे. आणि त्या दिवशी मोठी दीप अमावस्या आहे किंवा गतहरी अमावस्या आहे, त्या दिवशी तुम्हाला गतहरी अमावस्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी सुटून आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे. तो उंबरठा पुसून स्वच्छ करून त्याच्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्हाला देव्हारा वगैरे सगळं सगळं स्वच्छ करून आणि आपल्या घरातलं जितकीही निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा सगळ्या खराब झालेल्या वस्तू ह्या अमावस्येच्या दिवशी आपण घराच्या बाहेर काढून आणि नंतर सकारात्मक ऊर्जाने आपल्याला श्रावणाचं आगमन करायचं आहे आणि भरपूर सेवा करायच्या आहेत. म्हणून सांगते, त्या दिवशी तुमच्या घरातल्या ज्याही निगेटिव्ह वस्तू असतील, निगेटिव्ह एनर्जी असेल, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही घरातून बाहेर फेकून द्या आणि तुटलेल्या फुटलेल्या ज्याही वस्तू असतील त्या तुम्ही घरातून बाहेर टाका आणि आपलं घर स्वच्छ करा. घरात जाळं आलेलं असेल तर जाळं करा, काढून टाका. देव देवारा स्वच्छ करा. त्याच्यानंतर तुम्ही देवाच्या सगळ्या सेवा करा. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, स्वस्तिक काढा. नंतर देव आपल्या याच्यावरती मुख्य दरवाजावरती तुम्ही स्वस्तिक काढा. स्वस्तिक पण हे गुरुपुष्यामृताच्या दिवशी करणं खूप महत्त्वाचं असतं, म्हणून तुम्ही स्वस्तिक काढा. माझ्या सगळ्या महिलांना स्वस्तिक तर काढताच येत असेल, म्हणून तुम्ही दरवाजावरती नक्कीच आवर्जून स्वस्तिक काढू शकतात. तर गुरुपुष्यामृताच्या दिवशी तुम्ही ह्या सेवा आणि अमावस्येच्या दिवशी काय सेवा करायच्या तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.